जी निवडणूक जनतेने हातात घेतली आणि शाहू महाराजांचा निकाल त्या ठिकाणीच आणि म्हणून त्या उपकाराची परतफेड राधानगरी तालुक्यातल्या माझ्या तमाम कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, तरुणांनी, वडिलांनी या ठिकाणी केली. स्वर्गीय पेनपाटील आशीर्वादानं या जिल्ह्यामध्ये निवडणुका होतील.
कोल्हापूर जिल्ह्याचं लक्ष लागलेल्या छत्रपती शाहू महाराजांचा निकाल आता लागलेला आहे. आपल्यासोबत आहेत ए वाय पाटील साहेब. काय सांगाल, आजच्या निकालाकडे कसं पाहताय?
शाहू महाराजांच्या निवडणुकीच्या निकालानंतर खऱ्या अर्थानं कोल्हापुराच्या जनतेनं कशाची पर्वा न करता, कुणालाही कसल्याही दबावाला बळी न पडता शाहू महाराजांसारखा एक स सरळ चांगला माणूस या निमित्तानं निवडून दिला. या जिल्ह्यावर खऱ्या अर्थानं शाहू महाराजांचे जे कामाच्या रूपानं उपकार झाले त्या या उपकाराची परतफेड करण्याचा प्रयत्न कोल्हापूर जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांनी केला. मी त्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि राजर्षी शाहू महाराज आम्हाला माहिती होतं की एवढ्या लीडने निवडून येणार, म्हणून राजर्षी शाहू महाराज सुद्धा या निमित्तानं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांना मनापासून या ठिकाणी तमाम कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा देतो.
एका बाजूला दिग्गज नेते होते, दुसऱ्या बाजूला निवडक नेत्यांच्या खांद्यावर ही मदार होती. अखेर गुलाल पडलेला आहे, काय सांगाल?
या निवडणुकीच्या निमित्तानं या जिल्ह्यामध्ये दिसून असं आलं की निश्चितपणानं कोल्हापूरची जनता जी आहे, स्वाभिमानी जनता आहे, ही निश्चितपणानं कशाची पर्वा न करता जी निवडणूक जनतेने हातात घेतली आणि शाहू महाराजांचा निकाल त्या ठिकाणीच तो निकाल लागून गेला असं मी यासाठी सांगतो.
राधानगरीनं कोल्हापूर जिल्ह्याचं लक्ष वेधलंय. लक्ष वेधणारे आकडे आकडेवारी राधानगरीनं महाराजांच्या मताधिक्यात टाकलेली आहे, काय सांगाल?
राधानगरीवर खूप मोठे उपकार शाहू महाराजांचे होते. धरणाच्या निमित्तानं सुजलाम सुफलाम राधानगरी तालुका शाहू महाराजांच्या रूपाने त्यांनी केला आणि म्हणून त्या उपकाराची परतफेड राधानगरी तालुक्यातल्या माझ्या तमाम कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, तरुणांनी, वडिलांनी या ठिकाणी केली. निश्चितपणानं उद्याच्या काळामध्ये शाहू महाराज याहीपेक्षा राधानगरी चांगल्या पद्धतीचं विकासाचं लक्ष दिले अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
या विजयाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हावासियांना काय सांगाल?
या विजयाच्या निमित्तानं असं मी सांगू इच्छितो की या इथून पुढं कोणत्या या निवडणुका अति लोकशाहीच्या मार्गानं शाहू महाराजांच्या नेतृत्वाखाली, बंटी पाटील नेतृत्वाखाली, स्वर्गीय पेनपाटील आशीर्वादानं या जिल्ह्यामध्ये निवडणुका होतील.
कोल्हापूरची निवडणूक निर्णायक क्षणावर असताना ए वाय पाटलांनी आपलं मत हे शाहू महाराजांच्या पारड्यात टाकलं आणि आज त्यांनी गुलाल खेचून आणलेला आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी लाईव्ह मराठीशी संवाद साधला आणि या यानंतर आम्ही असेच महाराजांच्या पाठीशी राहू असा मेसेज देखील यातून त्यांनी दिलेला आहे. पाहत राहा Live Marathi.